बीडमध्ये गुन्हेगारांचा उच्छाद सुरू, चक्क पोलीस चौकीसमोरच तरुणावर कोयत्याने वार. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड पोलीस प्रशासनाचे लक्तरे वेशीवर मांडली गेली असतानाच अशा गुन्हेगारी घटना थांबण्याचं नाव घेत नाहीत. बीड जिल्ह्यातील वाढलेल्या गुन्हेगारीचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलेला नसल्याचे दर्शवणारी आणखीन एक घटना समोर आली आहे. अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयाजवळ पोलीस चौकीच्या समोरच एका तरुणावर चौघांनी चाकू आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आणि या हल्ल्यात जमीर उर्फ मुन्ना मोहिद्दीन शेख हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. जमीरचा भाऊ शेख मतीने दिलेल्या फिर्यादीनुसार श्रीहरी मुंडे हा जमीरला दारू पिण्यासाठी आग्रह करत होता. त्यावेळी जमीरने त्याला नकार देऊन त्याला शिवीगाळ केली. त्यानंतर गुरुवारी रात्री बारा वाजून तीस मिनिटांनी जमीर स्वाराती रुग्णालयासमोरील चौकात बसला असता श्रीहरी मुंडे यांनी त्यास पोलीस चौकीजवळील ए टी एमजवळ बोलवले. जमीर तिथे जाता श्रीहरीने शिवीगाळ का केली असा जाब विचारत जमीरच्या मानेवर चाकूने हल्ला केला. आरोपीसोबत असलेल्या आर्यन मांदळे आणि इतर दोघांनी कोयता आणि चाकूने जमीरवर प्राणघातक हल्ला केला असे फिर्यादीत नमूद केले आहे. सदर फिर्यादीवरून श्रीहरी मुंडे, आर्यन मांदळे आणि इतर दोन अनोळखी तरुणांवर अंबाजोगाई शहर ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान गंभीर जखमी झालेल्या जमीरवर स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. Bureau report, S B N Marathi.